नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी Nitin Tormal, advance company प्रतिनिधी. आज या हळद पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आपण. शेतकऱ्यांना विशेष माहितीसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत की हे हळदीचं नियोजन आपण ॲडव्हान्स कंपनीच्या माध्यमातून केले. याला एकच एकच फुटवा आहे. हा दाखवण्याचा उद्देश एकच आहे की याला शेंगा कशा पद्धतीच्या लागलेल्या आहे. खूप जबरदस्त इथं शेंग लांबलेली आहेत आणि त्याला डोळेसुद्धा छान आहेत. एकच फुटवा आहे, खूप क्वालिटी पण बेस्ट आहे. आणि या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण सिबॉन वापरायला सांगितलं होतं. सिबॉन वापरले, काजू वापरले आणि विशेष म्हणजे याच्यात कंदसड कुठल्याच प्रकारची नाही. आपण फुटवे शेतकऱ्यांना दाखवू शकतो. कंदसडीचं नियोजन करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी आपण मॅट्रिक्स त्याच्यासोबत नेक्टिव्ह वापरले. त्याच्यामुळं कंदसड इथं जागेवर स्टॉप झाली. फुटवे चांगले निघले, फुटव्यामध्ये सड नाही, सुरमी अळीचं नियंत्रण करण्यासाठी मदत झाली इथं. आणि इथून सिबॉन वापरल्यामुळे बेड नरम झाला. बघू शकतो आपण, शेतकऱ्यांना दाखवू शकतो बेड कशा पद्धतीत नरम झाला. हे बघा, बेडमध्ये नरम झाला, अपटेक होण्यासाठी मदत झाली. सिबॉनमध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे जीवाणूची संख्या इथं वाढलेली आहे. अपटेक होण्यासाठी खूप चांगली मदत झाली आणि फुटवेसुद्धा मस्त निघले. इथून पुढंचं नियोजन शेतकऱ्यांना करायचं आहे की कंदसडीसाठी मॅट्रिक्स वापरा तुम्ही, कारण जास्त पाऊस असल्यामुळं मॅट्रिक्स वापरणं खूप गरजेचं आहे. कंदसड जास्त दिसते, त्याच्यामुळं हळदीचं अपटेक थांबलेलं आहे आणि फुटवेसुद्धा सडतायत. उत्पन्नामध्ये घट येण्याचं तेच कारण असू शकतं. 5535 नावाचा ग्रेड आहे, तो वापरायचा एकरी 1-1.5 लिटरच्या प्रमाणात आणि म्हणजे कांडी जास्त पोसणं, शेंग जास्त पोसेल. आणि आम्ही प्रोके 46.5% मध्ये लिक्विड पोटॅश हा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा एक जबरदस्त प्रोडक्ट मार्केटमध्ये आलेला आहे. हा वापरा तुम्ही, खूप जबरदस्त रिझल्ट येईल आणि शेंग वगैरे चांगली राहील तुमची. काजू फवारणीमधून जरूर घ्या तुम्ही प्रत्येक वेळेस, वातावरण बदलाचा स्ट्रेस येणार नाही आणि जेणेकरून चांगली राहील. वरती हळद कशी आहे खाली दाखवलीच तुम्हाला, वरती बघू शकतो कशी आहे. बघा, वाढसुद्धा पद्धतशीर झालेली आहे, करपा वगैरे नाही आहे. टोजिकचा इथे दोनदा स्प्रे केलेला आहे, काजू केलेला आहे, एक्सेसचा सुद्धा स्प्रे केलेला आहे. त्याच्यामुळे हळदीची क्वालिटी खूप जबरदस्त आहे. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे 9834104346. आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.